नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या मोसंबीमध्ये आंबिया बहारची जी फळे वाढीच्या अवस्थेमध्ये आहेत त्यामध्ये फळगळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. या फळगळीचं मुख्य कारण म्हणजेच झाडामध्ये नत्राची कमतरता. नत्राची कमतरता झाल्यास जे फळगळ न होऊ नये म्हणून जे काही ऑक्झिन्सची आवश्यकता असते ती ऑक्झिन कमी होतात आणि फळ देठापासून सुटते. तर या फळगळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शेतकरी बंधूंनी आपल्या बागेमध्ये नत्र जे युरियाच्या माध्यमातून व सोबत growth regulator naphthalic acetic acid, ज्याला आपण NAA नावाने ओळखतो, जे बाजारामध्ये प्लॅनोफिक्स नावाने भेटते, ते 3 ml युरियासोबत साधारणतः 75 ग्रॅम 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करावी. ह्या साधारणतः 15 दिवसाच्या अंतराने 1 ते 2 फवारण्या कराव्यात. या फळगळीचे मुख्य कारण म्हणजे झाडामध्ये अन्नद्रव्याचा अपुरा पुरवठा. त्यामुळं शेतकरी बंधूंनी मोसंबी बागेचे एकात्मिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं. त्यामध्ये शेणखत, जैविक खते, हिरवळीचे खते व रासायनिक खतामध्ये 800 ग्राम नत्र, 400 ग्राम स्फुरद व 400 ग्राम पालाश प्रति झाड व सोबत सूक्ष्म अन्नद्रव्ये ग्रेड 1 किंवा ग्रेड 2 अशा पद्धतीने एकात्मिक अन्नद्रव्याचे व्यवस्थापन केल्यास आपली फळगळ निश्चित कमी होईल.